स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs मध्ये. आज यादगाव मैदानात आहे आणि आज आपल्यासोबत अं, नाव सांगायची गरज नाही, सोन्या ड्रायव्हर आबाची वाडी. बऱ्याच दिवसानंतर युट्यूबवर झळकतोय. माझी बऱ्याच दिवसानंतर गाठ पडली. सोन्याकडून जरा जाणून घेऊ. सोन्या नमस्कार, काय सांगशील आज कुठली गाडी होत आज?
नमस्कार. सर्जन लारा.
कशी पडली गाडी आज फायनलला?
एक नंबर पळाली गाडी.
आता निकाल अजून आला नाही, पण काय निकाल काय आहे तुझ्या अंदाजे?
एक नंबर केला गाडी.
सुट्टा. काय सांगशील, कसं स्पीड आहे सर्जाचं लाराचं?
एक नंबर स्पीड आहे.
सोन्या, तुला या क्षेत्रात किती वर्ष झाली?
बरीच वर्ष झाली.
तरी अंदाजे?
तरी बारा तेरा वर्ष झाली.
बारा तेरा वर्ष झाली. मग हे जॉकी म्हणूनच अं, ब- बैलगाडी क्षेत्रात उतरला का ह्याच्या अगोदर दुसरं काय, म्हणजे सुट्टी मेकर वगैरे असं काय होतं का?
नाही नाही नाही, जॉकी म्हणूनच.
मग हे जॉकीचं ट्रेनिंग कसं घेतलं, कोणाकडून शिकलं हे?
कोणाकडून नाही, माझा मी शिकलो.
स्वतःच बसला गाडी?
स्वतः स्वतः बसलो.
पहिली गाडी कोणती आणलेली तू?
गावातलीच आणलेली.
कोणत्या मैदानात?
सुटण्याच्या मैदानात आणलेली.
काय म्हणजे कसं आवड लागली बैलगाडीची?
पहिल्यापासून घरात बैल होती शेतीची, त्यामुळे बैलांची आवड पहिल्यापासूनच.
बर. आता अं, तो नादच झाला आपलं, म्हणजे आवडच आहे ह्याच्यावर सगळं.
झाला आवडच सगळ्या ह्याच्यावर.
आता काय सांगशील बैलगाडी क्षेत्र कसं वाटतंय तुला?
एक नंबर क्षेत्र आहे केलं तर.
हा, ओळखी होत आहेत नवनवीन ओळखी.
बरीच माणसं भेटते ती.
आतापर्यंत काय बदल निर्माण का झाला आयुष्यात तुझ्या?
बरेच बदल झाला.
तरी काय सांगशील?
काय नसताना इथं आलो.
आणि आता
अजून तुमच्यासारख्याच्या आशीर्वादाने अजून पुढे जाणार की.
नक्कीच. अं, सोन्या भरपूर अं, म्हणजे तू पहिल्यापासून बाबा सोन्या ड्रायव्हर एक फेमस आहे आबाच्या वाडीचा. काय वाटतं सोन्या, एक महाराष्ट्रभर चर्चा होती, आपल्याला ओळख ओळख निर्माण झाली असती, कसं वाटतंय?
काय बैलांच्या बसनच ओळख निर्माण झाली आपली.
अं, तुझ्या आतापर्यंतच्या प्रवासामध्ये आवडता बैल कोणता सांगशील, तुला आवडलेली गाडी कोणती?
तसे सगळ्याच आवडल्या, पण त्यातल्या त्या टार्झनची.
टार्झन.
हा,
काय वैशिष्ट्य काय सांगशील
त्या बैलामुळे चर्चेत आलो.
टार्झन मुळे?
हा, ते एक बैल आणि दाडोलीचा सरांचा संग्राम,
बर, त्या दोन बैलामुळे चर्चा झाला.
त्या दोन बैलांना चर्चेत आलो.
आतापर्यंत तू भरपूर गाड्या पळवल्या, भरपूर गाड्या फायनलला राहिल्या. सगळ्यात जास्त स्पीड कुठल्या गाडीला लागलेलं फायनल साठी, कुठली गाडी सांगशील तुझ्या आयुष्यातली? म्हणजे तू जॉकी म्हणून काम बघतोय, तशात सगळ्यात जास्त स्पीड मध्ये पळ पळलेली गाडी कुठली सांगशील?
राहुलबाईचा मथुर आणि चिखल्यास तेजा.
कोणत्या मैदानाला झाली?
सातवाडी मैदानला.
म्हणजे म- पंचवीस बारा मैदान झालेलं ते गेल्या वर्षी.
हा, त्या मैदानात लय स्पीड लागलं होतं गाडीला, तेवढं स्पीडच नाही लागलं अजून.
काय किती स्पीड लागलं गाडीला? कुठल्याच गाडीला?
नाही लागलं तेवढं अंतर कुठल्याच गाडीने दिलेलं नाही तिन्ही फेऱ्याला.
म्हणजे मग तुझ्या आयुष्यातली सगळ्यात स्पीड मध्ये गाडी पडलेली ती तेज आणि मथुरची.
ती पाहिलेली.
काय अं, सो- सोन्या काय वाटतंय, गुलाल घेतल्यानंतर आनंद वेगळा असतो, काय सांगशील?
कुणाला घेतल्यानंतर आनंद वेगळाच असतो, सगळीच खुश असते ती.
ड्रायव्हर खुश, मालक खुश, सोडणारे बैलगाडी मागचे सगळे खुश असते, घरचं वातावरण.
सगळी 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 खुश असते. सगळी
घरी काय परिस्थिती असते सोन्या, गुलाल घेऊन गेल्यानंतर घरचं वातावरण कसं असतं तुझ्या?
घरची खुशच असते ती.
म्हणजे सगळ्यांना म- म्हणजे तुमच्या घरातल्यांना आवडतं का हे बैलगाडी?
घरात काय नाराज नसते. आवडतं आवडतं.
तुला असं म्हणते का कधी जाऊ नको बाबा, कशाला जातो बैलगाडी?
नाही नाही, असं कधीच विरोध करत नाही ती जायसाठी.
विरोध नाही कधी?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
अजिबात? आजच्या मैदानाबद्दल काय सांगशील? आजचं मैदान कसं झालं?
आजचं मैदान एक नंबर झालं.
गट, सेमी, फायनल
सगळं सगळं एक नंबर मैदान झालं आणि रिक्सर झालं.
रितसर झालं. गाडी कशी पडली आज लारान सरच्या?
चांगली गाडी पाहिली. गटाला जरा कमी पळालेली, सेमीला फायनलला गाडी चांगलीच पळाली.
हम्म. सेमी आणि फायनल मध्ये सगळ्यात जास्त स्पीड कुठं लागलं, सेमीला का फायनलला?
आत्ता फायनलला गाडी जरा मागणं सुटली, पण गाडी पळाली चांगलीच.
बर. दोन्ही बैलात निकालाला हावरा बैल कोणता आहे?
दोन्ही बैल पाहते ती.
लारा पण आणि सर्जा पण.
दोन्ही दोन्हीच्या दोन्ही बैल पाहते. सरजा दोन्ही खांदी बाहेरचा बैल आहे, लारा आतला आहे, त्यामुळे थोडाफार फरक राहतो, पण काय नाही, गाडी एक नंबर पळाली.
हो, आपला आयुष्यातला सर्वात मोठा दिवस कोणता सांगशील बैलगाडी क्षेत्रातला?
सगळे दिवस सारखं, तसं काय नाही कुठला मोठा आणि बारका.
तरी तुझ्या एक आवडतं बाबा की ह्या मैदानावर बाबा आपण राहिलो ना, आपण ज्या मैदानावर भरपूर चर्चेत आलो, असं कोणतं मैदान आठवणीतलं?
तशी सगळीच मैदान आहे ती.
त्यातलं पण एखादं.
त्यातनं पण एखादं म्हटलं तर तीच मैदान.
सत्यवती.
मथुर पहिल्यांदाच वर आलेला.
हो, तीन फेऱ्याला
तीन फेर पण एक नंबर तवाच केला बैलाने.
पहिल्याच फेऱ्याला
तवाच सगळ्यांनी कळालं मग तीन फेर बैल पळतोय.
मथुर बोलतो.
हा,
आता एक मथुरचा विषय निघाला, राहुल बांचं तुझं रिलेशन कसं आहे? म्हणजे बैलगाडी मालक म्हणून कसे आहेत राहुल बा स्वभावानं?
चांगला आहे रिलेशन, चांगले आहेत,
आता मध्यंतरी थोडा अडचणीचा काळ आहे त्यांचा, काय त्यांना म्हणजे अं, तू बघितलं असं अं, त्यांचं स्वभाव वैशिष्ट्य काय सांगशील थोडक्यात?
चांगला आहे स्वभाव तसा.
जाता जाता आता छोट्या सोन्या, हिथनं पुढचं भविष्यात बैलगाडी क्षेत्र कसं चालेल, तुला काय वाटतंय?
चालवलं तर चांगलंच चालेल, काय अडचण येणार नाही.
आता कुठेतरी चुक म्हणजे अं, कालवा होणं किंवा निकालात वगैरे गडबड होणं, भरपूर कालवा होणं.
बऱ्याच दुरुस्ती झाल्या.
पण आता संघटना शांत आहे, संघटना जरा अं, येत नाही,
काय संघटना सक्रिय झालीच पाहिजे.
नाहीतर बैलगाडी क्षेत्र टिकल का नाही?
ना- संघटना आली तरच टिकल.
नाहीतर अवघड आहे.
नाही ना, अवघड आहे. नाही
काय म्हणजे तू तुझी इच्छा काय आहे? संघटना सक्रिय झाली पाहिजे का?
झालीच पाहिजे, शंभर टक्के झाली पाहिजे. माझीच नाही, अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा आहे.
नक्कीच. मित्रांनो, कसं आता अं, सोन्यानं आता एक नंबर म्हणजे फायनलच्या गाडीवर एक नंबर झालाय. आता सोन्याची माग गडबड आहे, पण थोडक्यात सोन्याचा प्रवास आपण जाणून घेतला. सोन्या, इथून पुढच्या वाटचालीसाठी तुला आमच्या चॅनलकडून, महाराष्ट्रातल्या सगळं बैलगाडी मालक चालकांच्याकडून शुभेच्छा. असाच कायम तू गुलाला तर राहावा आणि कायम नाव तुझं अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं ही एक सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.